नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सकाळच्या घाईमध्ये फक्त दहा मिनिटात मस्त झणझणीत आणि गावरान वाटण घालून केलेलं मटकीचं कालवण करणार आहोत. या पद्धतीने केलेलं हे कालवण चवीला खूपच मस्त अप्रतिम लागते. सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट तयार होते आणि याची चव तर एवढी भारी आहे की हे नॉनव्हेजला सुद्धा मागं टाकेल. चपातीसोबत भाकरीसोबत कुस्करून खायला हे कालवण चवीला खूपच मस्त भन्नाट आहे. शिवाय टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीचं कालवण बनवू शकता. ज्यांना मटकी खायला आवडत नाही ते सुद्धा आपली बोटे चाटून पुसून खातील एवढं भारी हे कालवण लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चार ते पाच व्यक्तीसाठी आपण हे मटकीचं कालवण करणार आहोत. त्यासाठी ती मी दोन वाटी मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एका कुकरमध्ये ही मोड आलेली स्वच्छ धुवून घेतलेली मटकी टाकायची आहे. आपली मटकी व्यवस्थित बुडेल इतकं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. बघा, मटकी व्यवस्थित बुडली पाहिजे एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आता छोट्या चमच्याने पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. मीठ आणि हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवरती या कुकरला फक्त एकच शिट्टी काढायची आहे. बघा, मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे फक्त एक शिट्टी काढून घ्या, नाहीतर मटकी खूप जास्त गाळ होईल. जोपर्यंत मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण या कालवणासाठी मस्त गावरान असं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी ते मी दोन मध्यम आकाराचे कांदे त्याची साले काढून घेतली आणि त्याला मधामध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलं. वीस ग्रॅम खोबरं आणि एक मोठा टोमॅटो इथे मी घेतला आहे आणि त्या सगळ्या वस्तू आपल्याला मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. छान काळपट रंगाच्या होईपर्यंत सगळ्या वस्तू भाजून घेऊया. गॅसवरती सगळ्या वस्तू बघा अशा पद्धतीने अलटपलट करत राहायचं आहे आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा, आपला कांदा, टोमॅटो, खोबरं मस्त असं भाजून झालेलं आहे. तर आता हे काढून घेऊया. आता भाजलेल्या सगळ्या वस्तू थंड झाल्या की आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. त्यासाठी खोबरं पातळ कापून घेतलेलं आहे, कांदा अख्खाच टाकायचा आहे आणि जो टोमॅटो भाजून घेतला आहे त्याची जी काळपट साल असते ती काढून टाकायची आणि टोमॅटो बारीक असा कापून घ्यायचा. इथे मी एक सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आले आणि चार हिरवी मिरची भाजून घातली आहे. मिरची भाजूनच घालायची आहे. मिरची भाजून घातल्यामुळे त्याचा तिखटपणा कमी होतो आणि चव वाढते. मूठभर कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरवरती याचं एकदम बारीकसर असं वाटण आपण तयार करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्या वस्तू मस्त बारीकसर अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता बघा, कुकरची एक शिट्टी काढून घेतली, त्यानंतर यामधली पूर्ण वाफ निघून गेलेली आहे. तर आता कुकर उघडून पाहूया. तुम्ही इथे बघू शकता फक्त एकाच शिट्टीमध्ये आपली मटकी जी आहे ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. बघा, तर आता कालवण करण्यासाठी या कुकरमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की एक चमचा जिरे आणि एक दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि आपलं कालवण चवीला खूपच मस्त आणि छान सुगंधी व्हावं त्यासाठी ते मी दोन ते तीन तमालपत्र यामध्ये टाकले आहेत. आणि आता तयार केलेलं वाटण, आता हे वाटण या गरम तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण गरम तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. पाच व्यक्तीसाठी आपण हे कालवण बनवत आहोत, त्यासाठी आपण आधी चार हिरवी मिरची वापरली आहे, नंतर एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि तिखट घातल्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलं. हळद आणि तिखट घातल्यावर व्यवस्थित परतून झालं की ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्यामध्ये एक वाटी पाणी घालून ते भांडं विसळून घ्यायचं आहे आणि तेच पाणी या वाटणामध्ये टाकायचं आहे. यामध्ये एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, जो कुठला गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो घालायचा आहे आणि एक चमचा खानदेशी तर्रीचा मसाला मी यामध्ये घातला आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर दोन मिनिटे हे सगळं वाटण आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा, मीडियम फ्लेमवर दोन मिनिटे हा सगळा मसाला शिजवून घेतला. तुम्ही इथे बघू शकता मसाला खूपच मस्त शिजला आहे, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली जी मटकी आहे ती पाण्यासकट टाकायची आहे. कुकरमध्ये जे मटकीचं पाणी आहे ते पाणी टाकून द्यायचं नाही, कारण त्यामध्येच मटकीची सगळी चव असते. आता आपण पाण्यासहित मटकी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला कालवण कितपत पातळसर हवं आहे त्यानुसार करायचं आहे. तर बघा, मटकी शिजण्याचं पाणी घातल्यामुळे मला हे कालवण व्यवस्थित वाटत आहे. तुम्हाला यापेक्षा जर थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये दुसरं गरम पाणी घालू शकता. फक्त पाणी घालताना लक्षात ठेवा, पाणी गरमच घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता या कालवणाला मस्त दणदणीत अशी उकळी काढून घेऊया. तर बघा, मीडियम गॅसवरती या कालवणाला मस्त दणदणीत अशी उकळी काढून घेतली आहे आणि मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं तर्रीदार असं कालवण इथे तयार आहे. तुम्ही बघू शकता कालवण अगदी व्यवस्थित झालं आहे, खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही. तर आता गॅस बंद करूया आणि कालवणाची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. बघा, कालवणाला रंग किती मस्त आलेला आहे आणि याचा घमघमाट इथे सुटलेला आहे. खूपच मस्त असा वास याचा इथे येत आहे. या पद्धतीने जर तुम्ही कालवण बनवलं ना तर शेजारीसुद्धा विचारतील आज काय बेत आहे.
तर हे जे कालवण आहे हे चपातीसोबत भाकरीसोबत कुस्करून खायला खूपच भन्नाट असं लागते आणि यामध्ये आपण गावरान पद्धतीचं वाटण घातल्यामुळे या कालवणाची चव जी आहे ती अधिक पटीने वाढते. च कालवण इतकं चवीला भारी आहे की हे नॉनव्हेजलासुद्धा मागं टाकेल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.